कोल्हापूर जिल्ह्यात वाढत्या वन्यप्राणी हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी वन विभागाच्या आपत्ती व्यवस्थापनासाठी अत्याधुनिक साधनसामग्री उपलब्ध करून देण्याचा शब्द दिलाय. वन कर्मचाऱ्यांच्या सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. कोल्हापूर जिल्ह्यातील विस्तृत जंगलपट्टा आणि वाढता वन्य प्राण्यांचा वावर यामुळे बिबटे, गवे, हरणं शहरांमध्ये आणि मध्यवस्तीमध्ये दिसण्याच्या घटना वाढल्या आहेत. अशावेळी आपत्तीच्या ठिकाणी सर्वप्रथम धाव घेणारे वन विभागाचे कर्मचारी, पोलीस आणि स्वयंसेवी संस्थांचे कार्यकर्ते स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करतात. हीच कामगिरी लक्षात घेऊन झालेल्या सत्कार सोहळ्यात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आपत्ती व्यवस्थापनासाठी अत्याधुनिक उपकरणं, सुरक्षा सामग्री आणि आधुनिक साधनं उपलब्ध करून देण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्याची घोषणा केली आहे. अलीकडंच बिबट्या पकडण्याच्या मोहिमेत वनकर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या शौर्याचं मंत्र्यांनी विशेष कौतुक केलंय. यावेळी 26 वनकर्मचाऱ्यांसह स्वयंसेवी संस्थांच्या कार्यकर्त्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. उपवन संरक्षक धैर्यशील पाटील आणि अधिकारी विलास काळे यांनी बिबट्या पकडताना आलेल्या थरारक क्षणांचं वर्णन केलं. सत्कारामुळे कार्य करण्यासाठी प्रेरणा मिळाल्याची भावना कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे.